नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा श्रुती मराठीचं सुद्धा स्वागत.
Thank you.
Alibaba आणि चाळीशीतले चोर हा सिनेमा 29 तारखेला येतो आहे आणि त्याच्यामध्ये श्रुती यांचं सुद्धा वर्णी लागलेली आहे. सो का वाटलं या सिनेमामध्ये आपण चाळीशीतले चोर व्हावं?
एक तर स्क्रिप्ट इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे ते 40 असेल का 50 असेल का 20 असेल किंवा 30 असेल त्याच्याने खरं तर फरक पडत नाही. ॲज लॉंग ॲज the भूमिका जर कडक असेल ना तर मला ती करायला आवडते. सो एक तर ती भूमिका खूप छान लिहिली गेली होती अदिती माझ्या कॅरेक्टरची. दुसरं, टेक्निकली सगळ्यांची वयं वेगळी आहे त्याच्यामध्ये, म्हणजे जरी 40 हा बेस जरी असला तरी काही 40 आहेत, काही 40 + 2 आहेत, काही 40 + 3 आहेत, काही 40 + 6 आहेत. तसं मी 40 - 2 आहे. सो मी <laughs> त्याच्यामध्ये माझ्या प्लेटवर लिहिलेलं आहे अदिती गुन्हा विवाहित आणि 40 - 2. सो वेगवेगळ्या एज कॅटेगरीज आहेत, पण it's a fun film.
निश्चितच. पण अशा काय छटा आहेत या कॅरेक्टरच्या ज्या तुला भावलेल्या आहेत आणि त्या म्हणून ही भूमिका तू निवडलीस?
मला वाटतं 40शी नंतर एक सगळ्यांचंच एक काहीतरी म्हणणं असतं आणि बरेच वेळा असं होतं की ते आपण बोलत नाही, ते आपलं ते विचार असतात आपल्या डोक्यामध्ये पण आपण ते प्रोजेक्ट करत नाही. ते सगळ्या गोष्टी आम्ही इथे बोलण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जर तुम्ही ट्रेलर बघितला तर आमचे the USP of our films की आमचे डायलॉग्स इतके असे वेगळे आणि असे लोकांच्या मनात जे काय चालू आहे ते बोलणारे आहेत. सो सगळ्या कॅरेक्टर्सबद्दल हे एक वैशिष्ट्य आहे की असे जरा हटके डायलॉग्स विवेक बेळे यांनी लिहिले.
निश्चित. पण एखादं काल्पनिक पात्र साकारणं आणि एखादं रिअलिस्टिक, थोडंसं काल्पनिक असलं तर रिअलिस्टिक त्याला झोन आहे, त्याला मनातल्या गोष्टी तू बोलतोय आणि आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे की त्या रिलेट होणाऱ्या गोष्टी आहेत. सो हे थोडंसं अवघड असतं का हे काल्पनिक आणि एखादं रिअलिस्टिक पात्रामध्ये थोडंसं?
Not really. तुम्ही त्याच्यामधलं मध्यस्थ कसं साधताय ते तुम्हाला फिगर आउट करायचं असतं आणि डिरेक्टरकडनं जर त्याला काय अपेक्षित आहे ह्याची जर क्लॅरिटी मिळाली तर ते अजून सोपं होतं.
निश्चितच. आता मला वाटतं एक खोडूनच काढलं प्रश्नाच्या प्रश्नाला, पण तरीसुद्धा मी विचारतो की अशा चाळीशीतल्या या कलाकारांसोबत आपण सुद्धा प्रेझेंट होणं हे थोडंसं कलाकाराला, म्हणजे तुमच्यासारख्या कलाकारांना धोक्याचं असतं का थोडंसं?
कदाचित आधी असतं जेव्हा, पण आता OTTमुळे, फिल्म्समुळे, मालिकेंमुळे इतकं सगळं वेगळं झालेलं आहे. आपलं ऑडियन्स खूप हुशार झालेला आहे. आपल्या ऑडियन्सला सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचं कॉन्टेंट बघण्याची इतकी सवय झालेली आहे की ते असं उरलं नाही की अरे तिशीत असून सुद्धा चाळीशीतला रोल करते, असं काही आता नाही उरलेलं आहे. आपला ऑडियन्स समजून घेतो की जर चाळीशीतली दाखवत असेल तर म्हणजे not literally ती चाळीशीतली असेल. एक कॅरेक्टर जे मी करते, सो हुशार आहे आपला ऑडियन्स.
निश्चितच. पण आपण ज्या वयाच्या ह्याच्यात आहात त्याच्यानुसार कुठल्या गोष्टी प्रामुख्याने अनुभवल्यात किंवा निरीक्षण केलेल्या ज्याचा जो बदल झालेला आहे, जो निरीक्षण केलेला आहे?
मला वाटतं आपण जेव्हा विशीत असतो तेव्हा खूप गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा असतो. असं म्हणतात ना की यंग ब्लड असतो, पण तेव्हा तेव्हा तडकाफडकीचे निर्णय घेणं किंवा न विचार करता एखाद्या गोष्टीवर रिॲक्ट करणं किंवा असे खूप गोष्टी असतात ज्या आपण विशीत केलेल्या आहेत, ज्या आत्ता तिशीमध्ये जेव्हा तुम्ही विचार करायला लागता असं वाटतं की यार, I could have handled it better किंवा ह्याच्यावर काहीतरी वेगळं करू शकले असते मी. मग ते मित्रमैत्रिणी असू दे, प्रेम असू दे, करिअर असू दे, भांडणं असू दे, अतरंगी गोष्टी करणं असू दे, ह्या सगळ्या आपण विशीमध्ये असताना आपण सगळं केलेलं आहे. तेच तिशीमध्ये असल्यानंतर असं नाही की एन्जॉयमेंट बंद होते. इनफॅक्ट तुम्ही वेगळ्या पद्धतीचं एन्जॉय करायला लागता, कारण फायनान्शियली इंडिपेंडंट होता, मेंटली तुम्ही स्टेबल झालेले असता. पण एवढं तरी कळतं की काय नाही केलं पाहिजे. विशीत तुम्हाला ते कळत नाही. सो तिशीमध्ये मला हे कळलं आहे, एक स्लाईट मॅच्युरिटी आलेली आहे, एक डिसिजन घेण्याची पद्धत माझी वेगळी झालेली आहे. सो 40 काहीतरी अजून वेगळंच शिकवेल, <laughs> you never know.
पण आत्ता जे अनुभव आलेत किंवा ज्या गोष्टी बदल होत आहेत त्याच्यामुळे चित्रपट निवडीच्या बाबतीत सुद्धा ती मॅच्युरिटी आलेली आहे का?
नक्कीच आलेली आहे. आणि ते वय तर आहेच त्याच्या मागे, पण त्याच्यामागे एक्सपिरियन्ससुद्धा जास्त कामी येतो. कारण जेव्हा तुम्ही एखादा चित्रपट सिलेक्ट करता तेव्हा तुम्ही त्यांच्या खूप वेगवेगळ्या गोष्टी बघता. मग डिरेक्टर कोण आहे, तुमचं कॅरेक्टर काय आहे, तुमच्या कॅरेक्टरचा ते फिल्ममध्ये इम्पॅक्ट काय होते तेही तुम्ही बघता. करिअरच्या सुरुवातीला ते बघितलं जात नाही. काम मिळते आपल्याला, काम करायचं एवढंच बघितलं जातं. पण जसं काम तुमचं वाढत जातं तसं तुमचं सिलेक्शन पण थोडं बेटर होत जातं.
निश्चितच. शेवटचा प्रश्न आहे, त्याचा चोर शब्द आहे म्हणून आपला उगाच सगळ्यांना विचारतो मी.
हां.
हे जे सगळे आता 7 जण आहेत त्यातले 6 कुठल्या गोष्टी कुठल्या क्वालिटी चोरायला आवडतील?
सुबोध, मी ॲक्च्युली उमेश आणि मधुरा जर सोडले तर सगळ्यांबरोबर काम केलेलं आहे. Let me start with Atul. Atul बरोबर तर मी सिरियल केली आहे जागो मोहन प्यारे, मी 1.5 वर्ष एकत्र काम केलं आहे. अतुलकडनं खूप शिकण्यासारखं आहे आणि त्याचं भाषेवरती प्रभुत्व जे आहे ते मला चोरायला आवडेल, सो ते मी चोरीन. आनंद इम्प्रॉम्प्टू ॲक्टर आहे, तो कधी काय करेल, काय बोलेल, कसा वागेल ह्याचं कोणालाही भान नसतं. तो कसं काही काही करू शकतो. सो इम्प्रॉम्प्टू जे त्याचं वागणं आहे ते मला चोरायला आवडेल. सुबोध बरोबर मी 5-6 फिल्म्स केलेल्या आहेत. Subodh switch on and switch off actor आहे. म्हणजे तो आधी असं टेकच्या आधी गप्पा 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 करेल, किस्सा आणि अमुक तमुक असं वगैरे, आणि टेक म्हटलं की तो कॅरेक्टरमध्ये घुसतो आणि तुम्ही असे बावचळता की अरे अरे थांब थांब थांब, मी रेडी नव्हते, <laughs> पण तो करतो ते. सो ते त्याच्याकडनं चोरायला आवडेल, switch on and switch off. मुक्ताकडनं ती she is a surprise package जेव्हा ती टेक करते. म्हणजे रिहर्सलला काहीतरी असं असं कर आणि टेकमध्ये काहीतरी वेगळं करते आणि असं होतं. सो ॲज अन ॲक्टर तुम्हाला अलर्ट राहायला लागतं की ती काय रिॲक्शन देईल, काय बोलेल. म्हणजे डायलॉग्स ती तेच घेईल, पण एखाद्या गोष्टीवरचं रिॲक्शन काहीतरी वेगळी असेल आणि which are not prepared for, मग तिचं मग तुम्हाला ॲक्टर म्हणून अलर्ट राहावं नाही, कॉम्प्लिमेंट आहे, कारण डेफिनेटली कॉम्प्लिमेंट आहे, कारण ती काय बोलणार आहे किंवा काय रिॲक्ट करणार आहे माहीतच नाही.
कॉम्प्लिमेंट आहे का ही? हां, ओके. नाही.
सो ॲज अन ॲक्टर मला ॲब्सोल्युटली अटेंटिव्ह राहायला लागतं की ती काय करते आणि so it's a learning experience. ते मी मुक्ताकडनं शिकले. उमेश उत्तम ॲक्टर आहेच, म्हणजे त्यात काही वादच नाही. पण उमेशनी, माझे आणि उमेशचे बऱ्यापैकी सीन्स होते आणि मी उमेशबरोबर आधी कधी काम केलं नव्हतं. एका तासात आमची मैत्री झाली. त्यांनी मला इतकं कम्फर्टेबल केलं की मग गप्पा टप्पा असू दे, किस्सा असू दे, मग कोणी काय केलं आणि मग कामाबद्दल बोलणं, चर्चा वगैरे, he made me absolutely comfortable in 1 hour. So समोरच्याला कम्फर्टेबल कसं करणं हे मी उमेशकडनं शिकले. आणि मधुरा इतकी गोड आहे की तिला खूप एकतर प्रश्न नेहमी सतत पडत असतात आणि मधुरा चं टेक म्हणजे तिने ज्या पद्धतीचं कॅरेक्टर तिने स्वतः उभं केलेलं आहे फिल्ममध्ये, ज्या म्हणजे जसं विचार करून तिने उभं केलेलं ना, ते तिच्याकडनं शिकण्यासारखं होतं.
निश्चितच.
सो सगळ्यांकडनं काहीतरी शिकले डेफिनेटली.
डेफिनेटली. खूप खूप शुभेच्छा सिनेमासाठी आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.